देवळाली कॅम्प येथील कल्याण मित्र बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने अध्यक्ष रवींद्र जगताप यांच्या संकल्पनेतून हर विद्यार्थी के हाथ में संविधान अभियानाअंतर्गत प्रत्येक शाळा आणि आदिवासी विकास विभाग संचलित शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक कन्याश्रम शाळा टाके देवगाव येथे संविधान दिनाच्या निमित्तानं प्रत्येक विद्यार्थ्यांना संविधानाची प्रत देऊन सन्मान संस्थेचे अध्यक्ष रवींद्र जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी सेवानिवृत्त प्राचार्य कृष्णाजी लोखंडे आणि संस्थेचे अध्यक्ष रवींद्र जगताप यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले, संविधान म्हणजे देशाचा मौल्यवान दागिना, बुद्धीचा सागर यांचे वचन करून पवित्र विचार आत्मसात केल्यास तोच आयुष्यभर सुंदर जीवन जगण्यासाठी पवित्र असतो. यावर सखोल अध्ययन प्रत्येक विद्यार्थी, शिक्षकांनी यांनी आज करणे काळाची गरज आहे आणि यातूनच तुम्ही बुद्धिमान आहे याचं समाजात, राज्यात, देशात तुमचं भविष्य चांगलं स्थान निर्माण होईल. या कार्यक्रमाचं आयोजन हर स्कूल संविधान या अभियानाअंतर्गत कल्याण मित्र बहुउद्देशीय संस्था नाशिकचे अध्यक्ष रवींद्र जगताप सर यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबविण्यात आला. कार्यक्रमाचं आयोजन प्रास्ताविक प्राचार्य सुरवाडे यांनी केलंय, तर रोहित गांगुर्डे यांनी संविधानाचं महत्त्व सांगितलं. या प्रसंगी माजी प्राचार्य कृष्णाजी लोखंडे, पंडित कटारे, दत्तात्रय करपे, बौद्धाचार्य किलेश बोराडे, दिनेश कटारे, गांगुर्डे गुरुजी उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी उपसंपादक विलास डी भालेराव, भगूर.